डॉक्टर, सी ए, शेतकरी बांधव हे देशाच्या आर्थिक विकासाचे आधारस्तंभ, आमदार प्रशांत परिचारक यांचं वक्तव्य. ते पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, पंढरपूर आयोजित डॉक्टर, सी ए व शेतकरी बांधव यांचा स्नेह मेळावा पंढरपूर अर्बन बँकेच्या कर्मयोगी सभागृह इथं नुकताच संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रसंगी श्री पांडुरंग व धन्वंतरी मातेच्या प्रतिमेचं पूजन आमदार प्रशांत परिचारक, I am एच्या अध्यक्षा डॉक्टर सौ ऋतुजा उत्पात, निमाचे अध्यक्ष डॉक्टर अमरसिंग जमदाडे, डॉक्टर श्री दत्ता साळुंखे, होमिओ होमिओपॅथिक असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अनिल आसबे, फिजिओथेरपी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर आशिष चव्हाण, डॉक्टर महेश देशपांडे, डॉक्टर बजरंग धोत्रे, सी ए शिरीष कोठाडिया, बँकेचे चेअरमन श्री सतीश मुळे, व्हाईस चेअरमन सौ माधुरी जोशी, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री उमेश विरधे, संचालिका डॉक्टर संगीता पाटील यांच्या उपस्थितांमध्ये संपन्न झाल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री उमेश विरधे म्हणाले की डॉक्टर्स हे जीवनाच्या लढाईमध्ये खरे योद्धे आहेत. ऊन, वारा, पाऊस या तिन्ही ऋतूत ते सेवेसाठी तत्पर असतात. ज्ञानाच्या व सेवाभावी वृत्तीच्या जोरावर माणसातील आशा व आत्मविश्वास टिकवून ठेवतात. सी ए हे एखाद्या संस्थेच्या आर्थिक आरोग्याचे वैद्य असतात. शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो. निसर्गातील चढउतारांचा नेटाने सामना करत कष्टाने शिवार फुलवतात. या सर्वांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या हेतूनं हा स्नेह मेळावा आयोजित केला. या प्रसंगी बँकेच्या विविध योजनांची माहिती याद्वारे देण्यात आली. बँकेचे चेअरमन श्री सतीश मुळे म्हणाले की डॉक्टर, सी ए, शेतकरी यांना जगात अनन्यसाधारण महत्व आहे. आपल्या कार्यकुशलतेच्या जोरावर आपल्या व्यवसायात स्वतःला समर्पण भावनेनं सेवा देतात. आपल्या समोर आरोग्याचं संकट उभं राहिल्यावर डॉक्टर देवदूतासारखे धावून येतात. आपल्या तल्लख बुद्धीनं, निष्ठेनं व प्रामाणिकपणे देशाच्या आर्थिक घडामोडींना दिशा देणारे सी ए असतात. तर शेतकरी हे देशाच्या उन्नतीचे पाया आहेत. या सर्वांमुळे आपण सुखाची झोप घेऊ शकतो. अशा लोकांना सेवा देण्यास आम्हाला आनंद होईल. या प्रसंगी बँकेचे कुटुंब प्रमुख श्री प्रशांत परिचारक यांनी डॉक्टर, सी ए, शेतकरी यांना शुभेच्छा देत ते म्हणाले, हे सर्वजण तिन्ही क्षेत्रांमध्ये देशाच्या आर्थिक विकासाचे आधारस्तंभ आहेत. आर्थिक जगतातील शिस्त, पारदर्शकता आणि सचोटी यांचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सी ए आहेत. सी ए डे हा व्यावसायिक पदाचा सन्मान नाही, तर पारदर्शकता, प्रामाणिकपणा, बुद्धिमत्तेचा गौरव आहे. आजच्या ताणतणावानं भरलेल्या जीवनात डॉक्टरांचं स्थान केवळ रुग्णालयापुरतं मर्यादित नाही, तर मानसिक, भावनिक आणि सामाजिक आरोग्याचं मार्गदर्शक ठरतात. त्यांची सेवा, समर्पण आणि संवेदनशीलता यामुळे जीवनातील खरे हिरो ठरतात. शेतकरी म्हणजे जमीन आणि आभाळ यांच्यामध्ये स्वतःचं आयुष्य गवसलेला एक परिश्रमी योद्धा आहे. त्यांच्या अविश्रांत कष्टाच्या जोरावर आपण आपली भूक भागवू शकतो. या सर्वांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या हेतूनं या स्नेह मेळाव्याचं आयोजन केलंय. बँकेला एकशे तेरा वर्षांची विश्वसनीय परंपरा आहे. स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक, मोठे मालक यांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या सहयोगामुळे बँक यशस्वी वाटचाल करते. कार्यक्रमाचं स्वागत सौ माधुरीताई जोशी यांनी केलं. या प्रसंगी I am एच्या अध्यक्षा डॉक्टर सौ ऋतुजा उत्पात, सी ए शिरीष कोठडिया, सी ए पवन कुमार झवर यांनी मनोगत व्यक्त केलं.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बँकेचे व्यवस्थापक श्री गणेश हरिदास, निरंजन रुपलक, संदीप पिटके व पंढरपूर बँक कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतला. या प्रसंगी शहरातील बहुसंख्य डॉक्टर, सी ए, बँकेचे संचालक श्री शांताराम कुलकर्णी, अनिल अभंगराव, विनायक हरिदास, अनंत कटप, प्रभुलिंग भिंगे, गणेश सिंगन, गजेंद्र माने, हरीश ताटे, व्यंकटेश कौलवार, सी ए अतुल कौलवार उपस्थित होते.